सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी श्री क्षेत्र दत्त मंदिर खोपडी खुर्द या ठिकाणी सिन्नर शिर्डी महामार्गावर सफेद रंगाचे पट्टे मारणे तसेच प्रवाशांसाठी बसस्थानक शेड उभारण्यात यावं या मागणीचं निवेदन सिन्नर तहसीलदार त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, वावी पोलीस स्टेशन यांना दिलंय. या निवेदनामध्ये भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे 800 वर्षापूर्वीचं मंदिर असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. महामार्गावरती वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी बऱ्याच वेळा अपघात होऊन मृत्यूलाही सामोरं जावं लागतं. यामुळे या ठिकाणी रस्ता क्रॉस करण्यासाठी सफेद रंगाचे पट्टे मारण्यात यावे. तसेच प्रवाशांसाठी जाण्यायेण्यासाठी मंडळाचे परिवहन महामंडळाच्या बस गाड्या थांबत नाही. प्रवाशांना या ठिकाणी उभं राहण्यासाठी बसस्थानक शेडच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशा आशयाचं निवेदन शासकीय कार्यालयात दिलंय. त्याचबरोबर वावी पोलीस स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांचाही फेटा, शाल, पुष्पगुच्छ छत्रपती शिवाजी महाराज व द्वितीय राज्याभिषेक करते महंत निश्चलपुरी गोसावी यांची रायगडावरील भेट सन 1674ची प्रतिमा भेट दिली आहे. निवेदनाची प्रत त्यांनी खासदार राजाभाऊ वाजे, नाशिक लोकसभा आमदार माणिकराव कोकाटे विधानसभा, त्याचबरोबर उदयजी सांगळे युवा नेते सिन्नर, अशोक भवारी गटविकास अधिकारी पंचायत समिती सिन्नर यांनाही दिली आहे. श्री क्षेत्र दत्त मंदिर खोपडी खुर्द या ठिकाणी सिन्नर शिर्डी महामार्गावर सफेद रंगाचे पट्टे त्याचबरोबर प्रवाशांसाठी बस वाहतूक थांब्याची सोय करण्याची मागणी दत्तात्रय गोसावी यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.